म्हसवड नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराबाबत आमरण उपोषणाला बसणार मान्य स्वप्नील भोकरे, जिल्हा उपाध्यक्ष, रिपब्लिकन सेना सातारा. म्हसवड पालिकेपासून ते ST स्टँडपर्यंत म्हसवड नगर परिषदेने अनेक गाळे भाडे कराराने व्यवसायासाठी दिलेले होते आणि आहेत. परंतु असे असताना नगर परिषदेने ज्या लोकांना ज्या व्यवसायासाठी गाळे भाडे कराराने दिलेले आहेत त्या गाळ्यांमध्ये सध्या बऱ्याच मूळ भाडेकरूंनी पोट भाडेकरू ठेवलेले आहेत. तसेच जो गाळा ज्या व्यवसायासाठी भाडेकराराने दिलेला आहे तो व्यवसाय त्या गाळ्यामध्ये न करता पोट भाडेकरू अन्य कोणता तरी व्यवसाय बेकायदेशीररित्या करीत आहेत. त्या पोट भाडेकरांकडून अमाप असे भाडे वसूल देखील केले जात आहे. तसेच काही भाडेकरू ही नगर परिषदेचे गाळे ही स्वतःची मालमत्ता असल्यासारखे दोन गाळ्यांच्या मधील भिंत फोडून तिथे राजरोसपणे वेगवेगळे व्यवसाय करीत आहेत. पोट भाडेकरू वास्तविक पाहता म्हसवड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी साहेब यांनी या सर्व गोष्टींकडे लक्ष देऊन ज्या गाळ्यांमध्ये मूळ भाडेकरू करारामध्ये नमूद असलेला व्यवसाय करीत नसतील किंवा जर एखादा मूळ भाडेकरू पोट भाडेकरू ठेवला असेल तर त्याचा भाडे करार तक्रार रद्द करून ते गाळे नगर परिषदेच्या ताब्यात घेऊन त्या गाळ्यांचा पुन्हा लिलाव काढण्यात यावा. तसेच ते गाळे गरीब, गरजू, होतकरू, सुशिक्षित बेकार, अपंग अशा लोकांना सदरचे गाळे लिलावाने भाड्याने देण्यात यावेत. तसेच नगर परिषदेने जो गाळा ज्या व्यवसायासाठी भाड्याने दिलेला आहे त्या गाळ्यामध्ये तोच व्यवसाय तो भाडेकरू करतोय किंवा नाही याची पाहणी करण्यात यावी. अशा सर्व भाडेकरारांची चौकशी करावी, त्यानुसार भाडेकरार रद्द करण्यात यावा, तसे प्रसिद्ध करण्यात यावे. तसे न केल्यास आपण म्हसवड नगर परिषदेने चौकशी करून योग्य ती कारवाई न केल्यास म्हसवड पालिकेसमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा मान्य स्वप्नील भोकरे, जिल्हा उपाध्यक्ष, रिपब्लिकन सेना सातारा यांनी म्हसवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला आहे. सांगली डिजिटलसाठी Shahaji Lokhande, Satara, Mhaswad. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.